4:30 वाजता ना आम्ही सचिनच्या स्टेला गेलेलो. सचिनच्या स्टेला आहे ना तिथे फुल फुल धुडकूस चालू आहे त्यांची, ती बघायला गेलो होतो आम्ही. आणि काय बोलतात याचा काय क्रिसचा पूर्ण आल्यापासून चालूच आहे भाई, चालूच आहे. आणि चाय पितोय, बघूया. आशिष विवेक हॉटेलवरच झोपलेत. आपण घरी जायचा हा ब्लॉग कंटिन्यू करतोय. ऍड करू, ऍड करू, सकाळी ऍड करू आपण.
चला मामा, या इकडे या.
गाइस रीटेक होएगा ये.
काय नाही रिटेक बिटेक में डालेगा डालेगा, ये देखना चाहिए क्रिश के सब फॅमिली ने.
पिल्यानंतर चला भीती बाळा,
चाय पिल्यावर काय येते दादा?
चला तो ब्लॉग काढतोय.
<laughs> घेऊ ना.
ये ना भाई बिंदास या, चहा टोस्ट खायला या इथं. या चहा टोस्ट खायची हो तुला. चला त्याला काढू दे ना ब्लॉग.
<laughs> तो विमल आहे भाई. <laughs> चाय पिले.
तो गाइस अभी ब्लॉग, नया ब्लॉग स्टार्ट हो रहा है आज का. ये अपना मॉर्निंग का ब्लॉग है. हम लोग स्टार्ट
आम्ही असा झोपेत आहोत, झोपेत झोपलोच नव्हतो.
सुबह कल से नहीं सोए.
नीतूची लाईव्ह बघितली इन्स्टाची आणि आम्ही त्यांच्या स्टेला गेलो होतो. बरं बघूया आपण, एन्जॉय बघायला जाऊ आपण, काय बोलतो. पण तशी मजा भाई, काय बोलतो,
एक नंबर, नाइस एंजॉय.
भारी मजा करतायत भाई ते लोक, रात्रभर नाचतात.
एक छोटा सा क्लिप डाल देंगे उसका भी, एक छोटा सा क्लिप उसका भी आ जाए.
हा नाही नाही, मैं निकाला नहीं, तू निकाला है? अरे या भाई है मेरा. चाय वगैरे पिली मॅगी पॉइंटला आणि मस्त झोप काढली भाई एक तास. आणि भाई स्विमिंग पूल साफ करतोय. स्विमिंग पूल साफ केल्यावर भाई डायरेक्ट पाण्यात. भारी आहे. लास्ट टाइम आलो होतो ना, जास्त गेलो नव्हतो पाण्यात. या आता आहे ना विवेक, विवेक आपल्याला पोहायला शिकवणार आहे.
हे बाबा, मला येत नाही स्वतःला.
पोहायला विवेक पोहायला शिकवणार आहे. विवेकचे जे पण मित्र बघत असणार, विवेक पोहताना बघा. विवेक
मरता मरता वाचलोय मी स्वतः.
संध्याकाळी जातो आता, पण सकाळी चालू करायचं.
हे झालं ना, झालं.
हा
जाऊ सकाळ
आम्ही तिघं आलो पाण्यात. क्रिश आणि आशिष तर पाण्यात आला ना, आशिष तर झोपला अजून. आता 10-15 मिनिटं आम्ही जरा टाइमपास करू.
वापस
आम्ही पण कल्टी भाई डायरेक्ट घरी निघणार आहोत.
आमचा पॅकअप झालाय, फक्त गिरीचा पॅकअप बाकी आहे. रेडी वगैरे झालो भाई मस्तपैकी, एकदम गरम गरम पाण्यामध्ये आंघोळ केले. कसं वाटतंय राज? आणि रोहन अभी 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 रेडी हो रहा है अभी. हाँ, ये क्या टाइम है क्या?
लेट हो गया, निकलते हैं ना जल्दी जल्दी.
तर आता जयचा फोन येतो. जय आला आपल्यासोबत तर जय पण येईल बालकुमला, नाहीतर मग तो मोक्ष सोबत जाईल. तर शक्यतो आपल्यासोबत येईल तो जास्त करून. तर भेटतो मी तुम्हाला सर्वांसोबत. आता डायरेक्ट फूड मॉलला जाऊ. फूड मॉलला भाई मिरर सेल्फी घेतोय भाई सर्वजण. ए गिरी, गिरी दिसला, गिरी दिसला, गिरी दिसला. फूड मॉलला भेटू, फूड मॉलला भेटू. <laughs>
गणपती बाप्पा.
मोरया. तर भाई आम्ही निघालो, हँडब्रेक काढला नाही, निघालो आता डायरेक्ट काय बोलतात घरी. घरी तर नाही, थोडा पेटपूजा करू. फूड मॉलला थांबणार आहे तुम्हाला सांगितलंय. ए A1 जाना है तो इधर से मारू क्या टर्न पीछे से वो सर्कल पे?
हाँ मारो ना, हाँ डायरेक्ट उधर ही
हा तिथून तर आलो आपण.
बहुत अनएक्सपेक्टेडली बहुत मजा कर लिया गाइस, बहुत अनएक्सपेक्टेडली बहुत मजा कर लिया.
ज्यादा ही मजा कर ले.
फक्त झोपायला आले होतं क्रिश आणि आशिष.
तू ही दिल की है रौनक, तू ही जन्मों की दौलत, और कुछ ना जानू बस इतना ही जानू. चन्ना वे, चन्ना वे, कुछ तो है तेरे मेरे दरमियां क्यों लगे. तेरे संग इश्क तारी है, तेरे संग एक खुमारी है, तेरे संग चैन भी मुझको, तेरे संग.
फूड मॉलला आलोय आम्ही, तिघच निघालो, बाकी सर्व थकलेत, थकले कंपनी थकले.
आम्ही तिघच मजा करतोय, एन्जॉय करतोय पूर्ण लोणावळा.
आम्ही तिघच मजा करतोय.
तुमचा लोणावळा पालथा घातले तिघं.
<laughs> तिघांनी पण घातलंय का?
पैसा वसूल करतोय. पुढं बघ.
अरे यार हे बघा काय आहे.
अरे ये ना पुढं नाही ना कॉफी मारायची मारू
मग आमची ऑर्डर रेडी झाले. आता स्नॅप काढू पहिला आणि डायरेक्ट गाडीत, डायरेक्ट गाडीत ना आता.
खाल्ल्यावर बेसिकली जात डायरेक्ट गाडीत पाहिजे लोणावळा. टाइमपास नको. दोन दोन घास खाऊ गाडीत.
बरं आहेस ना?
<laughs> दरवाजा ओपन नव्हता होत.
होते कधी कधी आपल्याकडून. येत नाही ना आपण, कधी कधी तरी येतो ना.
हा, आम्ही रोज नाही नाहीत.
मग आपलं काय माहिती.
हे बघा गाडी कशी ओपन करून बसले बिचारे. सगळे नाराजले, सगळे म्हणजे सगळे नर्वस आहेत, नर्वस आहेत एकदम. पेंगले झालेत पेंगले.
पेंगले हो, आटपले त्यांना
ते बघा, ते बघा, सगळे गाडीत घाम पुसतात, घाम. तर आता गाडीतल्या गाडीतच खायचा कार्यक्रम आम्ही चालू करतोय. आशिष, आशिष,
तुला माझ्यावर
रोनक, रोनक झोपलाय. निघतो आता आम्ही, खाता खाता निघतोय. Bye bye. तुम्हाला आता सिनेमॅटिक एन्जॉय करतो, सिनेमॅटिक एन्जॉय करा तुम्ही. आणि जास्त ग्लो येतोय आता चेहऱ्यावर, म्हणून मी आता व्लॉग बंद करतोय. कंटिन्यू करू आपण सिनेमॅटिक सोबत, ठीक आहे?
आपण सोडू का इथं बॉटल खाली?
हा सोड ना, सोड सोड. मोदीला फोटो पाठवतो ना तुझा.
राष्ट्र दे असेल तर.
बॉटल टाकली ना तुम्ही रस्त्यावर, मोदीला फोटो पाठवतो मी.
अरे इथं बाई घरचा
घरचा आहे ना आमच्या मोदी. मा
एसी लावली का बघ.
घरच्या काय काकाचा काय रे, आमच्या काकाचा मामा आहे.
कोण आहे तुमच्या काकाचा?
<laughs> चुलत काकाचा मामा आहे आमच्या.
मोदी.
चला गाईज, बाय बाय. ते बघा फ्राईज, फ्राईज, आशिषचे फ्राईज झाले बघा. गोरा दिसतो रे भरपूर मी.
चिकना चिकना दे ना त्यांना, याला पण दे.
मुझको क्या दुनिया से लेना.
जाऊन
एक्सप्रेस उतरलो आम्ही आणि आता राजला थोडी चालवायला दिले, कारण की भरपूर आता थकलो भाई मी. विवेक, आशिष पण.
कालपासून चालवतोय गाडी.
हा, तर आम्ही आलोय कुठे दाखवतो तुम्हाला. डाव्या बाजूनी गाडी चालवावे.
नियमांचं पालन करा.
तर हा ब्लॉग आपण आहे ना साकेतला एंड करू, ठीक आहे? Thank you, thank you.
Watching, thank you for watching guys.
थकलो भरपूर थकलो, पाय दुखायला लागले माझे. मी बोललो राज थोडी चालव. राज पण 8 जोड चालवतोय भाई. शिकलाय राज प्रॉपर, प्रॉपर शिकलाय प्रॉपर.
ड्रायव्हर
भाई अपनी गाड़ी लेके तो देखते भी नहीं आजू बाजू में कौन चल रहा है कौन नहीं.
क्या बात कर रहा है.
आपण बादशाह.
होश में रहूं क्यों आज मैं, तू मेरी बाहों में सिमटी है, मुझ में समाई है यूं, जिस तरह तू कोई हो नदी.